I News.
आदिवासींचे ग्रामदैवत असलेल्या डोंगर्यादेव उत्सवास baglan तालुक्यातील आदिवासी पश्चिम पट्ट्यासह विविध गावांमध्ये मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला आहे. गोळवाड गावात माऊल्यांचे पूजन करीत baglanचे माजी आमदार संजय चव्हाण यांनी खळीवर पोहोचलेल्या माऊल्यांसमवेत पावरीच्या तालावर ठेका धरला. तालुक्यातील आदिवासी पश्चिम पट्ट्यासह विविध आदिवासी समाजाच्या गावांमध्ये डोंगर्यादेव उत्सवास आदिवासी बांधवांतर्फे पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. baglanचे माजी आमदार संजय चव्हाण यांच्या हस्ते माऊल्यांचे पूजन करण्यात आले. संपूर्ण गावातून फिरून माऊल्या खळीवर पोहोचल्या. यावेळी माजी आमदार संजय चव्हाण यांनी पावरीच्या तालावर ठेका धरून माऊल्यांसमवेत नृत्य केले. यावेळी बोलताना माजी आमदार चव्हाण म्हणाले, आदिवासी बांधवांची ही लोककला व व्रताची परंपरा टिकून राहावी यासाठी सुरू असलेले प्रयत्न गौरवास्पद आहेत. आदिवासी संस्कृतीचे जतन व संवर्धन व्हावे यासाठी आजचा सुशिक्षित आदिवासी सुद्धा ही व्रते अगदी काटेकोरपणे व तितक्याच श्रद्धेने पाळण्याचा प्रयत्न करीत आहेत. आदिवासींच्या व्रतांपैकी एक असलेल्या डोंगर्यादेव उत्सवातील नियम आचरणात आणणे खूप कठीण असतात. हा समाज अडाणी असूनही ही परंपरा सांभाळत आहे. तालुक्यातील आदिवासी बांधवांचे जीवनमान उंचावण्याबरोबरच तालुक्यात व संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा व्हावा यासाठी भविष्यात प्रयत्न करणार असल्याचेही चव्हाण यांनी स्पष्ट केले.
सर्व बांधवांनो, आपल्या आदिवासी संस्कृतीमध्ये डोंगरा देवाचा हा उत्सव आपण दरवर्षी त्या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतो. आपण सर्व निसर्ग पूजक आहोत आणि निसर्ग त्या ठिकाणी आपल्याला भरभरून त्या ठिकाणी देत असतो आणि म्हणून त्या निसर्गाचं एक पूजन म्हणून डोंगरा देवाचा उत्सव पण आपण त्या ठिकाणी मोठ्या आनंदाने उत्साहाने त्या ठिकाणी पार पाडत असतो. खर तर आपल्या संपूर्ण baglan तालुक्यामध्ये डोंगरा देवाचा उत्सव त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक आदिवासी वस्तीमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा आपण करतो. आपल्या गावातले जे लोक नोकरी निमित्ताने, शिक्षणाच्या निमित्ताने बाहेर असतात ते सुद्धा ह्या उत्सवामध्ये मोठ्या आनंदाने सहभागी होतात आणि म्हणून आपली ही आदिवासींची संस्कृती त्या ठिकाणी आज पण टिकून आहे. मी या डोंगरा देवाच्या उत्सवाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि डोंगरा देवाकडे प्रार्थना करतो की आपल्या तालुक्यामध्ये आणि आपल्या सगळ्यांवर त्यांनी त्यांचा आशीर्वाद त्यांचा आशीर्वाद त्या ठिकाणी कायम राहावा आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपल्या सगळ्यांचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला आरोग्य, आपल्याला त्या ठिकाणी आरोग्य चांगलं लाभो ही प्रार्थना डोंगरा देवाच्या कडे करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष केशव मांडवडे, पंचायत समितीचे माजी सभापती वसंतराव भामरे, माजी सरपंच ज्ञानेश नंदन, पप्पू ठाकूर, चेतन देवरे, माजी सरपंच विक्रम सूर्यवंशी, राजाराम सूर्यवंशी, सदस्य पंडित सूर्यवंशी, गणेश सूर्यवंशी, रवींद्र देशमुख, रघुनाथ चौधरी, राजाराम सूर्यवंशी, हिरामण महाले, हिरामन सूर्यवंशी, अनिल सूर्यवंशी, गिरिदास महाले, सुखराम पवार आदींसह ग्रामस्थ व आदिवासी बांधव उपस्थित होते.
I news. रोज काही ना काही महाग होत चाललंय. कुठेतरी स्वस्त आणि मोफत आहे का?
आहे ना, बारा महिन्याच्या शॉपिंगवर एक महिन्याचा किराणा मोफत.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि नामपूर रोड satana.